अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वसुबारस कशी साजरी करायची, पूजा कशी मांडायची, त्याचबरोबर नैवेद्य काय दाखवायचा त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. अगदी छोटासा व्हिडिओ आहे पण पूजा एकदम व्यवस्थित सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गोवत्स द्वादशी वसुबारस रमा एकादशी त्या दिवशी असते आणि रमा एकादशीपासून म्हणजे वसुबारसपासून दिवाळीला सुरुवात होते. पहिला दिवस हा दिवाळीचा असतो आणि त्या दिवशी सर्वजण आकाश कंदील, त्याच्यानंतर लाईटिंग, दिवे लावायला सुरुवात करत असतात, म्हणजे दिवाळीची आपल्या सुरुवात होत असते. तर सगळ्यांनी लावायचं आहे अगोदर सर्व हे काही काम आपले दिवाळीचे आहेत, घर सजवणं म्हणा, आपलं अंगण सजवणं म्हणा, ते सर्व अगोदर करून घ्यायचं. एकदम छान आपलं घर सजवायचं, कारण ही लक्ष्मी येण्याची वेळ असते, लक्ष्मीचा काळ असतो आणि आपलं घर एकदम प्रकाशमय करायचं, एकदम स्वच्छ करायचं, घरातली पूर्ण निगेटिव्हिटी आपल्या घालवायची आहे, जेणेकरून लक्ष्मी आपल्या घरामध्ये येईल आणि आपण लक्ष्मीचं म्हणजे जोरदार स्वागत करायचं. तर त्या दिवशी आपण गाईची पूजा करत असतो. गाईची पूजापासून दिवाळीला सुरुवात होत असते. तर गाईची पूजा कशी करायची, तुमच्याकडं खरी गाय असेल, गाईचा गोठा असेल, त्याच्यात गाय असेल, वासरू असेल, तर गाईच्या वासरासकट आपल्याला त्या दिवशी पूजा करायची असते. तर तुम्ही गाईच्या गोठ्यात जाऊन गाईची पूजा करू शकता, तुम्हाला घरी पूजा पण मांडायची गरज नाहीये. तर काय करायचं आहे, गा प-, पंचोपचार जे ताट असतं पूजेचं ते ताट घेऊन जायचं. त्याच्यानंतर गाईला तिथे उडदाचे वडे खायला न्यायचे नैवेद्य म्हणून. त्याच्यानंतर गाईच्या पायावर अर्घ्य पाणी टाकायचं, गाईला हळदी कुंकू, अ, लावायचं. त्याच्यानंतर गाईला गाईच्या पाया पडायचं. त्याच्यानंतर गाईच्या गाईला ते उडदाचे वडे तुम्ही खाऊ घालायचे आहेत. अगदी सोपी पूजा आहे गाईची, तुमच्याकडे जर गाय असेल तर, आणि गाय नसेल तर तरीही आपण पूजा करू शकतो पूजा मांडून. तर ती पूजा कशी मांडायची, तर बघा आता गाय असेल तर तुम्हाला एकदम साधी पूजा आहे, पण पूजा मांडणी करायची जर असेल तर तुम्हाला पंचोपचार पूजा त्याची मांडावी लागेल. तर पूजा कशी मांडायची, तर गायची गायची मूर्ती घेऊन यायची, मातीची, तांब्याची, जी काही तुमच्याकडे असेल, पितळेची, ती आणायची गायची. त्याच्यानंतर गाय मूर्ती कशी आणायची, तर वासरू दूध पिते वेळेस अशी ती प्रतिमा तिची घेऊन यायची. त्याच्यानंतर, अ, आपण एक छान अशी पूजा मांडायची, खाली चौरंग पाट टाकायचा, स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याच्यावर वस्त्र टाकायचं, त्याच्यावर नंतर त्याच्यावर गाय ठेवायची. आता तुमच्याकडं जर पितळेची गाय असेल तर त्याच्यावर अभिषेक करा, नसेल तर नंतर नसेल तर आता मातीची जर असेल तर मातीच्या जेव्हा आपण अभिषेक करू शकत नाही, कारण ती पाण्याने भिजली तर ती खराब व्हायची शक्यता असते. त्याच्यामुळं नुसतं पाण्यानं, अ, पाणी शिंपडा त्याच्यावर, त्याच्यासमोर दिवा लावा, धूप लावा. अगोदर दिवा धूप लावायची कोणती पूजा करायच्या अगोदर, कारण दिवा आपल्या पूजेचा साक्षीदार असतो, त्याच्यामुळं दिवा लावायचा. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आपल्या देवघरातली, ती मूर्ती आपल्या जोडपाना जोडपान घ्यायचं नागवेलीचं, त्याच्यावर ती मूर्ती ठेवायची.
त्याच्यानंतर गणपती बाप्पांची आधी पूजा करायची. अगोदर गणपती बाप्पांचा अभिषेक करा, त्याच्यानंतर मग गाईचा अभिषेक करा. गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा, त्याच्यानंतर गाईचा अभिषेक करा. मातीची मूर्ती गाईची जर असेल तर नुसतं पाणी शिंपडा, जर पितळेची वगैरे असेल तर मग त्याच्यावर पाणी टाकून अभिषेक करा. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या. त्याच्यानंतर त्यांना हळदी कुंकू अष्टगंध अक्षदा फुलं व्हायची, त्यांना गुळफट्यांचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यांची अशी पंचोपचार दुर्वा असतील तर दुर्वा व्हा, अशी पंचोपचार त्यांची पूजा करायची. त्याच्यानंतर आता त्या दिवशी आहे एकादशी, रमा एकादशी. रमा एकादशीच्या दिवशी आपण बाळकृष्णाचा सुद्धा अभिषेक करायचा असतो. तर तुम्ही बाळकृष्णांची मूर्ती घ्यायची, त्यांचा सुद्धा अभिषेक करायचा, पुरुष सूक्त म्हणून त्यांचा अभिषेक करायचा. त्यांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. वाटलंच तर पूजामध्ये सुद्धा ती मूर्ती तुम्ही ठेवू शकता. नागवेलीचे जोड जोडपान घ्यायचे, त्याच्यावर ती मूर्ती ठेवायची, त्यांची पण पंचोपचार पूजा करायची. त्याच्यानंतर हे झालं, त्याच्यानंतर आपण गाईची पूजा करायची. गाईला हळदी कुंकू अक्षदा फुलं हार असेल तर हार तिला व्हायचा. त्याच्यानंतर तिची पंचोपचार पूजा करायची. त्याच्यानंतर आपण जो काही नैवेद्य केलेला आहे उडदाचे वडे, तो नैवेद्य त्या गाईला दाखवायचा आहे. कारण त्या दिवशी गाईला आपण उडदाचे वडे नैवेद्य दाखवला तर तो त्याचा खूप जास्त मान असतो, तो वडेचा नैवेद्य दाखवायचा. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य आहे, त्याच्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गाईला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गाईच्या दव द्रव्यापासून आपल्याला जे काही मिळतं त्याचासुद्धा आपल्याला अधिक असा लाभ होतो. बघा, गाईचं गोमूत्रसुद्धा वाया जात नाही, त्याच्यामुळे गाईला खूप महत्त्व आहे. त्याच्यामुळे गाईची पूजा तुम्हाला त्या दिवशी करायचीच आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही घरच्या घरी गाईची साध्या सोप्या पद्धतीने पूजा करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.